तर मित्रांनो, हे Pappu Pawase डुबेरकर आज इथं आले, आपले व्हिडिओ पाहत्यात बरं का. त्यांचे पण 2000 फॉलोवर आहे इंस्टाला, पण एक व्हिडिओ व्हायरल होतो, एक होत नाही. त्याला कारण असं आहे, पब्लिक एखादा मुद्दा चांगला बोलला का त्याला व्हायरल करते. काही टायमाला काही येड्यांना तो एकदम व्हायरल करते, पण जे समाजासाठी चांगलं करतात त्यांना तर अजिबातच व्हायरल नाही करायचं. मग का बुवा असं? म्हणजे आपण पाहिलं, नंगे नाच करणारे, येडे वाकडे बोलणारे, लाखांना लाईक त्यांना का? ही आपली परंपरा आहे का? आणि त्यांना चालणार आहे का? पुढच्या पिढीला काय संदेश देऊ राहिलो आपण? आपल्याला काय वाटतं, आपल्या पोरांना आपल्याला सांभाळावं. अहो, या असं पाहिले पोरं सांभाळणार नाही, कपडे काढून आणतील आपल्याला. येडे काय तुम्ही? त्याच्याकरता चांगल्या माणसाला लाईक करा, म्हणजे चांगलं अजून चांगलं कार्य करीन ना. ते म्हणले जाऊ द्या हो, चांगलं चांगलं रोजच पाहतोय. म्हणजे 100% काय झालंय, जे येड्यांच्या रील व्हायरल होत्या समजायचं 99% लोक येडेच समजतोय मी. मी कायम बोलतो रील मध्ये का का आपल्याला वाटत ना आपले संस्कार पुढं चांगले मुलांना लागावं तर चांगलं आहे का, तर चांगलं होईल. धन्यवाद.